हकारुनी सांगे तुका नाम घेता.
राहू नका. ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे घालून दिलेलं दंड आहे बरं का. सगळ्यांनी एकदा हातवरी करा, सगळेजण हातवरी भजन करायचंय मग. हा आनंद वाटला पाहिजे. दादा यांच्यावर फिरवा बरं काय. लाईव्ह कार्यक्रम चालू आहे म्हणे, लोक बघायलेत माहिती तुम्हाला. हे कधी बी ऐकायला भेटतं बरं काय. केलेले हात हो का, जे बाई हातवरी करत नाही तिला तिच्या शेजाऱ्याची शपथ बरं काय. करा हातवरी सर्वजण, एक साथ टाळी वाजली पाहिजे बरं काय. विठोबा टाळी वडून वडून हा टाळी टाळी हा.
रखुमाई
जाता जाता एवढंच सांगायचं आहे दादा, आयुष्यामध्ये भगवंताच्या नावाला सोडलं तर काही नाही बरं काय. भगवंताचं नामस्मरण करा. बघा, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिले काम से, कुछ ऐसा समय निकालो प्रेम करो श्री राम से. बघा तुलसी रामायणामधलं वाक्य आहे दादा, जोपर्यंत आयुष्य आहे माणसाला तोपर्यंत वेळ नाही, पण काही वेळ भगवंतासाठी काढायचे. बघा वेळेच्या प्रसंगी दोन हात देवासाठी चला, चार हातानं देणार तो भगवान परमात्मा आहे दादा. लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यामधली अडचण, आपल्या आयुष्यामधलं दुःख किती मोठं आहे ते देवाजवळ सांगत जाऊ नका, तर त्या देवाला त्या दुःखाला सांगा, आमच्या कुंचेली गावामधला हनुमंतराय खूप मोठा आहे, तुमचं दुःख झाल्याशिवाय दूर राहणार नाही महाराज, लक्षात ठेवा. म्हणून जाताना एकच सांगणे माझं, या देशाला ना आतंकवाद्यापासून भीती आहे ना दहशतवाद्यापासून भीती आहे दादा. या देशाला एक व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टीपासून भीती आहे बरं काय. म्हणून व्यसन करू नका दादा, लक्षात ठेवा. बघा मी म्हणत नाही मोबाईल आवश्यक नाही, पण अति आवश्यक आहे, पण अति आवश्यक नाही महाराज. मोबाईलमुळे आपल्याला लेकर बघा घरामध्ये, मला सांगणे आई, आजचं कीर्तन ऐकलं ना, प्रत्येक जणाजवळ मोबाईल आहे ना माय, सगळ्यांजवळ मोबाईल आहे बाबा. आता हॅलो म्हणणं बंद करा, फोन आले की काय म्हणायचं आपल्याला? रामकृष्ण हरी म्हणायचं बरं का. का तर लहान लहान लेकरं घरामध्ये असतात नाही, त्यांच्या कानावर काय जातं ऐकू?
रामकृष्ण.
काठी ओली आहे तोपर्यंत वागते बाबा, वाळल्यानंतर वागते का? रामकृष्ण हरी म्हणलं तर ते सुद्धा का घरामध्ये काय म्हणतील हो? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणतील बरं का. हॅलो म्हणणं बंद करा. का? ज्यानं मोबाईलचा शोध लावला त्याचं त्याच्या बायकोचं नाव हॅलो होतं आणि त्याचं त्याच्या बायकोवर लय प्रेम होतं म्हणून हॅलो ठेवला. दुसऱ्याच्या बायकोचं नाव घ्यायचा अधिकार आपला म्हणून काय म्हणायचं सगळेजण?
नाही. रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी म्हणणार ना?
रामकृष्ण.
ज्ञानोबरायांसारखी ज्ञानेश्वरी पोरांच्या हातामध्ये देणार ना? आमच्या कुंचेली गावामधली एखादी ताई जर गाव सोडून जात असेल ना, दुसऱ्याच्या घरात नांदायला जात असेल तर वेलवेटच्या कापडामध्ये माझ्या ज्ञानोबरायांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी बांधा माय, तुमच्या पाया पडून सांगतोय का. तिच्या सासूला द्या हातामध्ये आणि सांगा, आमच्या कुंचेली गावामध्ये अखंड हरिनाम सप्त्यामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण करून आलेली पोरगे ज्या दिवशी तुझ्या घरामध्ये नांदेल ना, लक्ष्मीसारखा वास आल्याशिवाय राहणार नाही, अशी विनंती त्या पोरीच्या सासऱ्याला करा, सासूला करा माय. आपला मुलगा आहे ना बाबा, हरिपाठासारखा ग्रंथ द्यावं. ज्ञानोबरायाने 28 अभंगाचा हरिपाठासारखा ग्रंथ तुम्हाला दिला बाबा. अरे ग्रंथ श्रेष्ठ आहेत दादा. आई तुम्ही म्हणाल महाराज आम्ही ज्ञानेश्वरी वाचण्याचा प्रयत्न करतो. हो, एक ओवी तुमचा आमच्या आयुष्याचा उद्धार करते दादा, लक्षात ठेवा. ज्ञानोबरायांसाठी रडा, ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीची ओव्या वाचा. तुम्ही सकाळी पारायण करताना एखादी ओवी तुमच्या तोंडातून जाऊ द्या, नकळत तुम्हाला ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी बोलते, ती ओवी तुमच्यासोबत बोलते. मी सुद्धी का माऊलीच्या मुखातून पडलेली आहे ना, मग माझं उच्चार का करत नाही? ही ओवी तुमचा उद्धार करते माय. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही खेड्यातले लोक, आम्हाला ज्ञानेश्वरी वाचता येत नाही, आम्हाला तुकाराम गाथा वाचता येत नाही माय. एक वाक्य सांगतो बरं का, ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी वाचता येत नाही हरकत नाही, तुकोबरायांची गाथेतील अभंग वाचता येत नाही हरकत नाही. सकाळी स्नान करा माय. बघा, जी आई सकाळी उठून 4 ते 5च्या दरम्यान स्नान करून स्वयंपाकघरात जाते तिला तीर्थाचं स्नान केलं एवढं पुण्य भेटतं माय. जी आई 5 ते 6च्या दरम्यान उठून स्नान करून स्वयंपाकघरात जाते ना स्वयंपाक करण्यासाठी, तिला देवस्नान प्राप्त झालं एवढं पुण्य भेटतं. जी आई 7ला 8ला 10ला 9ला उठते तिला राक्षसीन म्हणतात, आई म्हणत नाही, लक्षात ठेवा. मग सांगायचं तिला सकाळी उठा, स्नान करा, ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी काढा, तुकोबरायांच्या गाथेतील अभंग काढा, उघ ज्ञानेश्वरीच्या ओवीवरून बोट फिरवा, उघ तुकोबरायांच्या गाथेतील अभंगावरून बोट फिरवा. माझं वाक्य कळालं तर मी बोलल्यानंतर नक्की टाळी वाजवा बरं काय. तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचता येत नाही हरकत नाही, ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीच्या ओवीवरून तुम्ही बोट फिरवा, तुकोबरायांच्या गाथ्यातील अभंगावरून तुम्ही बोट फिरवा. अरे ज्या ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीच्या ओवीवरून बोट फिरवता वाचता येत नाही हरकत नाही, ज्या तुकोबरायांच्या गाथ्यातील अभंगावरून तुम्ही बोट फिरवता वाचता येत नाही हरकत नाही बाबा, ती ओवी ती अभंग मरेपर्यंत तुमचं आमचं बोट सोडत नाही, ही ताकद त्या ग्रंथाची आहे बाबा.
मरेपर्यंत म्हणून जाता जाता सांगणे, आपल्या मुलांना संस्कार द्या दादा. आयुष्यामध्ये बघा, संस्कार हा दागिना खूप मोठा आहे. एका गावामध्ये एक बाप मेला, श्रीमंती कमवून ठेवला बाबा, त्याला घेऊन जात होते बरं का. घेऊन जात असताना त्याच्या विसावा सोडण्यासाठी मंदिराजवळ ठेवतात, ठेवले बाबा. एक सावकार आला, पोरग गाडगे धरून सोबत होता. सांगितलं, बाबा तुझ्या मेलेल्या बापाला मी माती होऊन देणार नाही म्हणे, शेवटची अग्निडाग देऊ देणार नाही. लोकांनी विचारलं, का बाबा? तुझा मेलेला बाप आहे ना, माझे 20 लाख रुपये द्यायचे म्हणे, 20 लाख रुपये द्यायचे, जोपर्यंत देणार नाही त्याला शेवटची अग्निडाग नाही. गाडगं धरलेलं पोरग कुंचेलीच्या बाहेर गेलं निघून, थांबलं नाही बाबा. खांदेकरी लोकांना विचारले, त्यांनी म्हणले आम्ही लाह्या खाऊन आलो मातीला, म्हणले आम्हाला काही माहिती नाही. त्यांनी गेले बाबा, पण दुसऱ्याच्या घरी नांदायला गेलेली पोरगी आली आणि सावकाराच्या पायावर आपले दागिने टाकले आणि सावकाराला म्हणली, सावकार दिलेल्या घरची मोठी नाही 20 लाख रुपये द्यावं, जन्मलेल्या घरची सुद्धी का मोठी नाही तुमचे 20 लाख रुपये द्यावं, दागिने घ्या, विका, जे काही पैसे येतील ते घेण्याचा प्रयत्न करा, जसं माझ्याकडे पैसे येतील तसं मी देण्याचा प्रयत्न करतो, पण बापाला शेवटचा अग्निडाग देऊ द्या. सावकारानं पोरीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळा तुझा बाप माझे 20 लाख रुपये द्यायचा नव्हता म्हणे, तुझ्याच बापाचे मी 20 लाख रुपये द्यायचं होतो. गावच्या बाहेर पळालेलं पोरग म्हणलं, तात्या आलं माय सब पैसे के अपना साथी नाही रे, नाही कुणाचे कोणी, तुझे नोहे रे कोणी, अंतिम जाशील एकला प्राणा कोणी नाही. महाराज जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, कोणी देत नाही माय शेवटच्या क्षणी, लक्षात ठेवा. म्हणून जाता जाता सांगणे आणखी एक गोष्ट आहे, मुलींना संस्कार घडवा. मुलगी अर्ध्या कपड्यावर आपली घरातून बाहेर चालली ना, थांबवा दादा. नायगाव सारख्या ठिकाणी आपली मुलगी गेली. अरे या भारत देशाची संस्कृती पाहायचं गेलं तर दादा, या भारत देशाच्या माझ्या राष्ट्रपती होऊन गेल्या, ज्यांचं नाव आहे प्रतिभाताई पटेल. त्या माईचा कोणताही फोटो बघा, त्या माईच्या डोक्यावरचा पदर कधीच खाली पडलेला नाही बाबा. कोणताही फोटो बघा, सावित्रीबाई फुलेनं ज्या मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला त्या माईचा कोणताही फोटो बघा, कधीच डोक्यावरचा पदर खाली पडला नाही बाबा. आदर्श घ्या, ज्या आईनं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं बघा, ज्याला स्त्रीतला भाऊ कळाला, ज्याला स्त्रीतली बहीण कळाली बाबा, तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला स्त्रीतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला बाबा. आणि ज्याला स्त्रीतली माय कळाली तो छत्रपती शिवाजी महाराज झाले बरं का, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज झाले. त्या माईचे फोटो बघा, कुठलाच पदर डोक्यावरचा पडला नाही. एकदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला भेटण्यासाठी माझ्या भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पटेल अमेरिकेमध्ये गेल्या बाबा. हातात हात देण्यासाठी तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हात हात असा हात समोर केला आणि माझ्या प्रतिभाताई पटेलने हात हातात देण्यासाठी हात समोर केला. करत असताना माईच्या डोक्यावरचं पदर खाली पडलं. माय अरे समोर केलेला हात माझ्या माईनं मागे घेतलं, नंतर डोक्यावर पदर घेतला आणि पुन्हा हातात हात दिला. ही भारत देशाची संस्कृती आहे दादा. म्हणून भारतासारखा देश जगाच्या पाठीवर आहे. त्या देशातले लोक आहोत दादा, पवित्र कुळातले लोक आहोत. म्हणून असं जीवन जगायचं दादा. आपण रडताना बघा, आपण येत असताना जग हसलं हो, आपण रडलोत. कबीरदासाचं उदाहरण आहे बघा. कबीरा हम जब जब पैदा हुए हम रोहे जग हसे. आम्ही जन्माला आलो तेव्हा जग हसलं, आम्ही रडत आलोत, पण आम्हाला जाताना असं जायचंय, जगाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे ना, आम्ही हसत हसत गेलं पाहिजे. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती. जगा माझी असं आयुष्य जगा महाराज, लक्षात ठेवा, असं आयुष्य जगा. नाही तर हे लहान लहान लेकरं कीर्तनाला दिसत नाहीत बाबा. आता बघा परमार्थ कोणाचे, तृणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. आणि थोडं लाईव्हची अनाउन्समेंट कमी करा. का म्हणजे दादा लाईव्ह आहे म्हणून सांगल्यामुळं मस्त पलंगावर गादीवर पडून बघायलेत लोक. हे लाईव्ह आहे म्हणून सांगल्यानंतर मंदिराकडे येत. हे लाईव्ह कोणासाठी आहे माहिती आहे का? जे गावात राहत नाहीत, म्हणजे बाहेरच्या लोकांसाठी लाईव्ह आहे बाबा, गावातल्यांसाठी म्हणून अनाउन्समेंट लाईव्ह आहे म्हणून करूच नका. लोक उलट कमी येतात कीर्तनाला. हे तुमचंच आहे बरं का. हे धर्ममंडप एवढं मोठं घातलात ना, भरून वाटलं पाहिजे दादा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. म्हणून लाईव्ह आहे कार्यक्रम, इथं आल्यानंतर त्यांना कळू द्या ना. हे लाईव्ह नंतर बघता येतं तुम्हाला, नंतर बघता येतं. एवढी विनंती आहे दादा. गोड असं नियोजन तुम्ही मायबाप मंडळी केलात, साहेबामुळं मला येण्याचं योग आला, तुम्हा मायबापांचं दर्शन झालं बरं काय. गोड असे आमचे मृदंगवादक दादा. बघा मी सांगितलं तुम्हाला वारकरी संप्रदायामध्ये आचरणाला महत्व आहे दादा. दादांच्या घराण्याचा विचार केलं तर अख्खं आयुष्य परमार्थामध्ये गेलं दादा, लक्षात ठेवा. असे गोड आमचे विश्वदादा कोलंबीकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि तेवढेच हे तोलामोलाचे आहेत बरं काय. आणि सांप्रदायिक भजन करणारे लोक आहेत दादा, लक्षात ठेवा. भजनाला महत्व आहे. अंबरीश नावाचा राजा शस्त्रात पारंगत नव्हता, अस्त्रात पारंगत नव्हता बाबा. त्याला लढाई येत नव्हती, युद्धात काही नव्हतं, पण जगावर विजय मिळवला. का, कशामुळं? तर फक्त अंतकरणात भजन होतं बाबा, भजन होतं. म्हणून हे भजनावाले कधी काय करतील सांगता येत माय. काळ बदलला माय, चपात्या करायची मशीन आली, माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का? आता आंघोळ करायची मशीन आली माय, घेऊन टाका. नांदेडला आली बरं काय. एखादी हिनबाई भेटायला आली तर घाला मसनीत तिला. जशी हिनबाई मसनीत गेली तसं लाईटच गेली. सिस्टमवाल्याचं जनरेटर नेऊन हिनबाईला काढले बाबा. आल्यानंतर विचारलं, बाई मसनीत आंघोळ करणार का? तिनं म्हणली गावच्या नदीत करतो पण मसनीत करणार म्हणली. एवढी बेकार मशीन महाराज. काळ बदलला म्हणून भगवंताला एकच मागा की देवा आम्हाला आयुष्य असं असं आयुष्य दे की आमच्या हातून कधी वाईट काम करून घेऊ नको, सतत तुझं नामस्मरण घडू दे देवा, एवढी विनंती भगवंता पुढे करा. तुकोबाराय हे सांगत असताना हकारुनी सांगे तुका नाम घेता राहू नका दादा. तुकोबारायांच्या घरचं परमार्थ पाहायचं गेलं तर 42 वर्षाचं परमार्थ अख्खं संप्रदायामध्ये गेलं, गाथा तरली दादा नामस्मरणामुळं. रामेश्वर शास्त्री सारखे लोक तुकोबारायांना शरण आले, टाळकरी बनून तुकोबारायांच्या कीर्तनात टाळ घेऊन चाली म्हणण्याचं कार्य केवळ नामस्मरणामुळे केले. म्हणून अहंकार करू नका दादा. ज्या राजा रावणाचा अहंकार जळाला, तुका म्हणे ज्यांची संपदा एवढी सांगा ते कवडी गेली नाही. म्हणून काही येत नाही सोबत, फक्त देवाचं नाव घेऊन चला, भगवंताचं.